जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष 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 स्वागत करतो. मित्रांनो, नवरात्री आता जवळजवळ नवरात्रीचा उत्सव आता संपत आलेला आहे आणि पुढे येणारा उत्सव तो म्हणजे सगळ्यात महाराष्ट्रामध्ये पूर्ण पूर्ण देशभरात जो चालतो तो म्हणजे दिवाळी. आणि या दिवाळीमध्ये आपल्या घरासमोर आणि आपल्या आपल्या दारासमोर जे आपण पंती लावतो ते आतापर्यंत एक फक्त मातीची आपण पंती बघितली असेल, पण आत्ता काहीतरी आपल्या घरासमोर एक नवीन मार्केटमध्ये आलेलं आहे. ते बघण्यासाठीच मी आमच्या मलाडमधील आमचे सहकारी आणि आमचे या संपूर्ण राजापूर तालुक्यामधले ज्यांचं राजापूर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे असे मंगेश नाईक बुवा यांच्या घरी जातो आहे. आणि खरोखरच त्यांच्या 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 घरामध्ये भजनाचा तर वारसा आहेच, परंतु या हरिनामाबरोबरच आपल्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपल्या घरामध्ये अजून काहीतरी सुगंध आणण्यासाठी त्यांच्या चिरंजीवांनी काहीतरी नवीन मार्केटमध्ये घेऊन आलेलं आहे, ते तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन येतो आहे. चला तर माझ्याबरोबर आपण प्रथम भेटूया त्यांच्या वडिलांना, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशाप्रकारे त्यांचा मुलगा या व्यवसायामध्ये गेलेला आहे आणि त्यांना घरातील सर्व मंडळींनी कशाप्रकारे सपोर्ट करून, कारण सध्या त्याचं इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं आहे आणि इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं असताना पण मराठी तरुण आता व्यवसायाकडे वळताना आपल्याला दिसतो आहे. हे ऐकून आणि हे बातमी ऐकूनच खरोखर खूप बरं वाटतं आहे, कारण सगळ्यांनी असं छोटे मोठे व्यवसाय केले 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 पाहिजेत. मित्रांनो, 6 वर्षापूर्वी आपल्या देशावरती कोरोनाचं महाभयंकर संकट आलं होतं. ते संकट खूप खूप मोठं संकट होतं, पण त्या त्या कोरोनाने पण लोकांना काही ना काहीतरी शिकवलं. त्या कोरोनामध्ये लोकांच्या नोकऱ्या गेल्या, सगळं काही होतं नसं होतं ते नव्हतं झालं होतं. लोकांना माणुसकी काय हे पण शिकवलं. त्याच्याबरोबरच लोकांनी स्वतः व्यवसायाला सुरुवात केली. आणि ते कुठलेही का व्यवसाय असो ना, वडापावचा असो, चाय विकण्याचा असो किंवा अजून छोटा मोठा कुठलाही का असो, पण ते व्यवसाय आता कुठेतरी संपुष्टात आलेले दिसत आहेत. आणि असेच व्यवसाय नुकताच आपल्या या मित्राने, आपल्या भावाने चालू केलेला आहे. दाखवतो तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. आणि या माझ्या मित्राचा स्क्रीनवरती त्याचा नंबर देतो आहे, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर देतो आहे. जर तुम्हाला ह्या वस्तू पाहिजे असतील तर नक्की कळवा आणि आपल्या मराठी बांधवाला सपोर्ट करा.
तर नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर आहेत हे दादा. सर्वप्रथम आपण त्यांच्या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती करून घेऊया. त्यांचं नाव, ते सध्या कुठे राहतात आणि कुठल्या गावचे आहेत. आपल्या कोकणचे हे भूमिपुत्र आहेत आणि आपल्या जो शैक्षणिक पूर्ण जो कॉलेज आणि इंजिनिअरिंग करून आता स्वतःचा व्यवसाय नवीन नवीन स्टार्टअप केलेला आहे, तो कशा प्रकारे ते करतायत ते आपण त्यांच्याकडून संपूर्ण जाणून घेऊया. दादा, जरा एक्सप्लेन करू शकता तुमचं संपूर्ण?
माझं नाव राहुल मंगेश नाईक आहे. मी कोकणमध्ये कणकवली तालुक्यात राहतो, घोडगे इथे. आणि मी BSc IT complete केलं आहे माझं आणि स्टार्टिंगला मी जॉब पण केला. मी ॲप्लिकेशन सपोर्ट होतो, सपोर्टमध्ये जॉब करत होतो. नंतर डेटा ॲनालिस्टमध्ये मी माझी एक्झाम वगैरे होती ती कवरअप केली आणि थोडे आता जॉबसाठी ड्राईव्ह ओपन व्हायची पेंडिंग आहे. सो मी आणि दिवाळीचा सीझन असल्यामुळे मी हा विचार केला की थोडं काहीतरी business वगैरे केला पाहिजे. आणि त्यामुळे नंतर माझ्या मनात विचार आला की आपण मेणबत्त्या वगैरे आपण सेल करू शकतो आणि त्यामुळे हे काही प्रोडक्ट आहेत ते मी बनवले आहे स्वतःच्या.
ओके, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता हे दादाने एक प्रोडक्ट सगळे बनवलेले आहेत. सध्या गणपतीचा सीझन गेला, नवरात्री सीझन आता चालू आहे आणि नवरात्रीच्या नंतरच पाठोपाठ येणारा सीझन तो म्हणजे दिवाळी.
दिवाळी.
आणि दिवाळीमध्ये मित्रांनो सगळ्यांच्या घरी हे दीप मेणबत्तीचे दीप जळवले जातात दरवाजासमोर. परंतु आतापर्यंत आपण जे बघितले ना मित्रांनो, ते फक्त आणि फक्त व्हाईट कलर, सफेद कलर किंवा ब्लू कलर, म्हणजे सिंगल कलर आपण बघितले. पण आता या दादाने जे बनवले एक एक डिसेंट एकदम वेगळ्या प्रकारे जे बनवले आहेत ते तुम्हाला दाखवतोय. तर कशा प्रकारे बनवले जातात आणि याच्यामध्ये काय काय व्हरायटीज आहेत ते आपण तुम्हाला दाखवते या व्हिडिओतून. व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या दादाला सपोर्ट करा. आणि माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा तर नंबर असेलच आणि स्क्रीनवरती पण त्यांचा नंबर असेल. जर तुम्हाला दिवाळीमध्ये चांगल्या प्रकारे अशा ह्या वेगवेगळ्या क्वालिटीच्या मेणबत्त्या जर तुम्हाला एक व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय स्टार्टअप करायचा असेल तर या दादाकडून भेटतील. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया ह्या कशा प्रकारे आहे आणि कशा बनवल्या जातात ते पूर्ण माहिती. दादा मला सांगशील ही जसं हे आहे?
हा आहे आमचा फ्लॉवर बुके.
हां,
ओके, सो हा नॉर्मली सिंगल कलरमध्ये केला जातो कारण हा बनवायला पण फ्रजाईल असतो आणि जो बनवताना ह्याचा जो मोल्ड असतो, आम्ही एक मोल्ड वापरतो, त्यात बनवावा लागतो.
ओके.
तो एका म्हणजे वेगळ्या अँगलमध्ये असतो, लाईक हा अपवर्ड डाऊन असतो आणि त्यामुळे हा खूप फ्रजाईल असतो. हा आहे, ठीक आहे.
आणि अजून काय काय याच्यामध्ये व्हरायटीज कुठल्या कुठल्या आहेत, काय काय अजून?
ओके, हे आहे लोटस, ठीक आहे.
ओके,
तसाच हा आहे आमचा रोज. हा आम्ही सेंटेड आणि अनसेंटेड, आम्ही सर्व कॅन्डल्स हा सेंटेड आणि अनसेंटेडमध्ये बनवतो. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे अरोमास भेटले जातात. बाय the way, आमच्या जो आम्ही business चालू केला आहे मी छोटासा, त्याचं नाव ठेवलं आहे अरोमा कॅन्डल्स. सो माझंही एक पेज आहे इंस्टाग्रामवर, तुम्ही तिथे फॉलो करू शकता आणि तुम्हाला तिथे पण सर्व माहिती दिली जाईल. पण आपण इथे कंटिन्यू करूया. हा आहे आमचा रोज. तसेच हे आहे डेझी. हे खूप छोटूसे असतात पण दिसायलाही तेवढे सुंदर असतात. यात आम्ही बी वॅक्स आणि सोया वॅक्स हे वॅक्स वापरतो. अजूनही वॅक्स असतात, पॅराथाईन आणि जेल वॅक्स असतात, बट जेवढं मी सर्च केलं पहिला त्यामध्ये मला कळलं की ह्यामध्ये पेट्रोलियम वगैरे वापरलं जातं आणि जर हे पदार्थ घरात जळले जातील तर त्यातून जो निघणारा वायू आहे तो शरीरासाठी हानिकारक असतो. त्यामुळे आम्ही ह्यात चांगल्या क्वालिटीच्या वॅक्स यूज करतो. बी वॅक्स आणि सोया वॅक्स हेच वॅक्स आम्ही यूज करतो आहेत. आणि हे कलर आणि जी सेंट वापरतो त्याचीही क्वालिटी आम्ही चांगलीच उत्तम प्रकारची वापरतो.
ओके. आणि मग एक प्रोडक्ट जर बनवायचा असेल तर किमान म्हणजे किती टाईम लागतो किंवा कसं काय हे सर्व?
टाईम लाईक जर समजा आम्हाला हा रोज बनवायचा आहे तर त्याची प्रोसिजर अशी असते की त्याचा जो मोल्ड असतो तो पूर्ण क्लीन करून घ्यावा लागतो. कारण जर पहिला काही त्यात बनवलं गेला असेल, सो त्यात त्याचे कलर वगैरे पेंडिंग राहिले असेल तर ते दुसऱ्या प्रोडक्टला, म्हणजे दुसरा रोज बनवतो आहे तर त्याला लागू शकतात, म्हणून तो पहिला नीट हिट मारून क्लीन करावा लागतो. Then मग त्यात जे वॅक्स असतं ते आम्ही वॅक्स एका वेगळ्या पात्रात गरम करून घेतो प्रॉपर. त्याचं आम्ही टेम्परेचर मॅक्स टू मॅक्स 90 डिग्रीपर्यंत त्याचा मेल्टिंग पॉईंट असतो वॅक्सचा, तो घेतला जातो. तो पूर्ण मेल्ट झाल्यावर एका वेगळ्या पात्रात घेऊन त्यात जो आपल्याला हवा तो कलर मिक्स करावा लागतो आणि अशा प्रकारे नंतर तो दुसऱ्या मोल्डमध्ये उतरवला जातो आणि ते मग सुकण्यासाठीही एक बराचसा टाईम लागतो.
हं.
सो प्रत्येक याची घनतेवर डिपेंड असतं डेन्सिटी किती आहे. इफ जर गोष्ट पकडली ह्याची तर ह्याला मॅक्स टू मॅक्स पूर्ण बनायला, लाईक रेडी टू सेल व्हायला लागतात 1.5 तास सुकायला, म्हणजे पूर्ण सुकल्यावर जर मी काढू शकतो.
1.5 तास. ओके.
बट हां, if मी ह्यात सेंटेड वापरला तर जेवढं प्रिझर्व केलं जाईल तेवढं ते उत्तम बनतं. लाईक तुम्ही ह्याचा स्मेल घेऊ शकता.
हं.
सो हे मी बनवून मग ते बंद करून ठेवलं आहे. सो हे कम से कम 10 ते जास्तीत जास्त 13 दिवस हे प्रिझर्व करून ठेवावं लागतं. सो मग नंतर तो जळताना एक उत्तम असा सुवास येतो.
ओके. छान आहेत. आणि जर एक कोणाला जर पाहिजे असतील, म्हणजे क्वांटिटी पाहिजे असेल तर तुमच्याकडे तेवढी म्हणजे आता कितीपर्यंत एक कोणाला काय क्वांटिटी देऊ शकता किंवा काय?
तुम्ही जर ऑर्डर करता आहात तर तुमची क्वांटिटी तुम्ही आम्हाला कळवा आणि कधी पाहिजे ती आम्हाला कळवा.
ओके.
तसं आम्ही तुम्हाला सांगू की तेवढं पॉसिबल आहे की नाही पॉसिबल आहे आणि का नाही पॉसिबल असणार, आम्ही ते करूच पूर्ण.
ओके. तर धन्यवाद दादा, खूप खूप शुभेच्छा तुला या तुझ्या व्यवसायाबद्दल.
धन्यवाद.
आणि खरोखरच चांगलं दिवाळीमध्ये आपल्या घरासमोर खरोखरच एक ही पंती आपण जर लावली तर एक आकर्षक असं काहीतरी वाटेल. आपली जे घरासमोर आपण रांगोळी काढतो किंवा घरासमोर आपली सजावट केलेली असते दिवाळीमध्ये, तिथे दिवाळीत सोडा की अजून कुठल्याही घरामध्ये जे शुभकार्य असतात तिथे रांगोळीवरती म्हणा किंवा दरवाजावरती ठेवलं, एक काहीतरी वेगळं आणि एक नवीन नवीन मार्केटमध्ये दादा आपला घेऊन आलेला आहे.
बरोबर.
तर या आपल्या मराठी तरुणाला सर्वांनी सपोर्ट करा. आणि दाखवतो अजून त्यांच्या घरामध्ये अजून जे आहेत त्यांचे वडील आहेत, ते पण काही छोटा मोठा एक व्यवसाय करतायत, ते पण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आणि शुभेच्छा तुला माझ्याकडून खूप खूप, माझ्याकडून पूर्ण सपोर्ट असेल तुला या पूर्ण.
नमस्कार, मी मंगेश गणपत नाईक, मुक्काम पोस्ट घोडगे, मळेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आपल्या मराठी माणसाला काहीतरी वेगळं असं निर्माण करण्यासाठी माझ्या मुलाने एक शिकतेवेळी आता आपला माझा मुलगा इंजिनिअरिंग करतो आहे. इंजिनिअरिंग करते करते वेळी हा एक नवीन बिझनेस करायला त्याला प्रोत्साहन दिलं आणि ते काम मार्केटिंगचं काम हे माझ्यावर त्याने सोपवलेलं आहे आणि मार्केटिंग कशी करायची ही मला माहिती आहे. कारण काय, आज मी 26 वर्ष LICची मार्केटिंग करतो आहे, त्याच्यामुळे मला याच्यामध्ये थोडासा अनुभव, मार्केटिंग कशी करावी हे अनुभव असल्यामुळे मी त्यालासुद्धा सपोर्ट करतो आहे आणि माझ्या व्यवसायालासुद्धा सपोर्ट होईल. त्याचबरोबर माझं एक दुसरं क्षेत्र आहे की भजनाचं. भजन लोकांना जनजागृती कशी करायची, लोकांना काय सांगायचं, आज लोक कुठे चालले आहेत, ते सुद्धा मी भजनाच्या स्वरूपात लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि ह्या मराठी माणसांना एकच माझं एक सांगणं आहे की उद्योगामध्ये या, तुम्ही बिझनेस करा. बिझनेसमध्ये तुम्ही 1 रुपयाचे 2 रुपये करू शकता, नाहीतर नोकरीमध्ये आता काही उरलेलं नाही. म्हणून सर्वांनी मराठी तरुणांनी बिझनेसमध्ये उतरण्याची पूर्ण तयारी केली पाहिजे. एवढेच सांगून मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.